नमस्कार, लातूर Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला तर लातूरमध्ये नवीन लोकेशनमध्ये एक आर टी ओ ऑफिसकडे सुंदर अशा लोकेशनमध्ये one B H K row house विक्रीस घेऊन आलेला आहोत. पाहू शकता हो, ओम हमने मंगल कार्यालयापासून अगदी जवळ असलेला हा सुंदर असा लोकेशनमधील one B H K row house विक्रीस घेऊन आहोत. चला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतो. पाहू शकता, ओम हमने मंगल कार्यालयापासून अगदी जवळ असलेला हा one B H K row house विक्रीस घेऊन आलेला आहोत. पाहू शकता, हा परिसर पूर्ण पाहू शकता, सुंदर असा परिसर आहे. जर कोणाला ही प्रॉपर्टी कमी बजेटमध्ये असलेली घ्यायची असेल तर मला संपर्क साधा. ओनरने किंमत बेचाळीस सांगितले आहेत, बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत मित्रांनो. चला आपण आता आतमध्ये पाहू शकता. हा one B H K row house विक्रीस आहे. या रो हाऊसची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता. जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. चला तर आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलमधील स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर असे असलेले नवीन कन्स्ट्रक्शन असलेले हे row house one B H K row house आहे. हा हॉलची पाहणी पूर्ण करू शकता. हॉल आहे, सुंदर असा कन्स्ट्रक्शन केलेला हॉल. चला तर आपण आता आतमध्ये जाऊया.